मागास सवर्णांसाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं सोमवारी घेतल्यानं शिक्षक भरतीची प्रक्रिया पुन्हा रखडण्याची चिन्ह आहेत. मराठा आरक्षणामुळे आधीच शिक्षक भरतीची प्रक्रिया लांबणीवर पडली होती. आता सवर्ण आरक्षण लागू झाल्यानं शिक्षक भरती रखडण्याची चिन्ह आहे. मराठा आरक्षणानंतर नव्यानं तयार करण्यात आलेली भरतीची रोस्टर म्हणजे किती जागा भराव्या लागणार याचा तक्ता पुन्हा बदलावा लागण्याची शक्यता आहे. दरम्यान निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शिक्षक भरती होईल अशी ग्वाही शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
अ, अनेक घोषणा झाल्या, अनेक तारखा समोर आल्या. आता आचारसंहितेबद्दल जर आपण बोललो तर साधारण एका महिन्याचा कालावधी बाकी आहे. कधी होणार शिक्षक भरती?
आचारसंहितेच्या पूर्वी शिक्षक भरती नक्की होणार. मला असं वाटतं ज्यावेळी शासन हा शब्द देते की आचारसंहिते आधी होणार तर शंभर टक्के होणार. आणि आता सगळं पूर्ण झालं, रोस्टरचं काम पूर्ण झालं आणि आता किती जागा काय जागा नगर विकास कळवेल, ग्राम विकास कळवेल, आदिवासी विकास कळवेल, समाज कल्याण कळवेल आणि अनुदान शाळा कळवतील. त्यासाठी आवश्यक जी आर सुद्धा आमचा परवा निघाले. आणि प्रामाणिकपणे ह्याच शासनाने वीस टक्के अनुदान सुद्धा दिलं, पुढचं अनुदान सुद्धा या अधिवेशनात देण्याचा मुख्यमंत्री मनोदय व्यक्त केलेला आहे. त्यामुळे ही नोकर भरती जी गेले अनेक वर्ष आधीच्या सरकारमध्ये होत नव्हती ती या सरकारमध्ये सुरू होईल.
चोवीस हजार हा आकडा वारंवार समोर येतो किंवा वारंवार मागण्या चोवीस हजार जागा जागेची भरती करा अशी होते, पण मुळात एवढ्या जागा रिक्त आहेत का आणि तेवढ्या जागांवर भरती होणार आहे का?
जेवढ्या जागा रिक्त आहेत त्यांची भरती होणार. जागा रिक्त किती आहेत हे रोस्टर झाल्यानंतर सगळ्या संस्थांनी, शासकीय संस्थांनी पवित्र अपलोड केलं की स्पष्ट होईल की आता या आचारसंहितेपूर्वी आपण किती किती जागा कुठल्या कुठल्या भरू शकतो. तो मी कुठलाही आकडा बोलला की त्या आकड्याभोवती राजकारण चालतं आणि मला शिक्षण हे राजकारणापासून लांब ठेवायचं.
तर शंभर टक्के राज्यात आचारसंहिता लागण्याआधी जाहिरात निघेल, शिक्षक भरती सुरू होईल असं आश्वासन शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिलंय. प्रत्यक्षात प्रक्रिया कधी सुरू होते त्या काही दिवसातच आपल्याला स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरिंदमसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.
चौथी.